ठीक आहे, लोकशाहीमध्ये आता हे मोर्चे वगैरे सोडून, परंतु आमचं म्हणणं सरकारला किंवा जनतेला एवढंच आहे की आम्ही ओबीसीसाठी जे आहोत ते एका जातीसाठी लढत नाही. आम्ही सर्व 374 जातींसाठी लढतो आहोत. त्यांना आरक्षण जे 27% मिळायला पाहिजे ते आतापर्यंत फक्त 9.5%पर्यंतच आरक्षण मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा वेळेला ते आरक्षण संपवण्याचा घाट कोणी घालत असेल तर मला असं वाटतं की ते आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न जो आहे सरकारमधल्या लोकांनी, सरकारच्या बाहेरच्या लोकांनी, सगळ्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण नक्की द्या, परंतु ते आरक्षण वेगळं द्या, ही आमची भूमिका पहिल्यापासूनची आहे. ते ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण आणि मी स्वतः त्या मंत्रिमंडळात होतो त्यावेळेला सुद्धा हा प्रयत्न झाला, परंतु तो काही यशस्वी झाला नाही. मग फडणवीस यांनी गायकवाड आयोगाच्या माध्यमातून तो प्रयत्न केला, तो हायकोर्टापर्यंत टिकला, सुप्रीम कोर्टामध्ये टिकला नाही. आता परत तो सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तो कसा टिकेल यासाठी प्रयत्न सुरू आहे. परंतु काही लोकांचा हटवाद असा आहे की नाही, आम्हाला ओबीसीमध्येच सर्व मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ही मागणी अतिशय चुकीची आहे. कारण मराठा समाजाला आरक्षण मागासवर्गीयांमध्ये देणं याच्यासाठी 4 ते 5 जे आयोग होते, मग खत्री आयोग होता, बापट आयोग होता, म्हसे आयोग होता, सराफ आयोग होता, सगळ्यांनी नकार दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्पष्टपणे नाकारलेला आहे. त्याच्यामुळे असा काही उद्योग करणं किंवा काम करणं म्हणजे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने ते रद्दबादल करण्यासारखंच होणार आहे. म्हणून आज सरकार जे करत आहे की हे आरक्षण वेगळं आपल्याला कसं देता येईल, ते टिकवण्यासाठी काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे वेगळं आरक्षण देण्यासाठी, त्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. परंतु त्याच्यासाठी वेळ लागतो. काही लोक जे आहेत तो वेळ सुद्धा द्यायला तयार नाही आहेत आणि सरकार पुढे आणि जनतेपुढे काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मला असं वाटतं की अशा प्रकारची ही एक प्रकारची म्हणजे जो प्रकार बीडला झाला ही झुंडशाहीच, लोकांच्या घरांना आगी लावणं, दहशत निर्माण करणं, ह्या दहशतीपुढे सरकार असो किंवा न्यायालय असो कुणीही नमतं घेता कामा नये. त्यांना सुद्धा न्याय द्या, पण तो न्याय देत असताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे.
साहेब, जरांगेंनी आताच म्हटलंय, धमक्या द्यायच्या नाहीत, आम्ही भीत नाही.
आणि ते करतायत. मला असं वाटतं की ठीक आहे, आता प्रत्येकाचं मत जे आहे त्या लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापलं मत देणार. आणि जर एखाद्याने एखादं काम चांगलं केलं असेल जे लोकांना हवं आहे तर तो त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करणारच. आम्ही सुद्धा जे आहे एखादं वाचनालय बांधलं किंवा एखादं हॉस्पिटल बांधलं किंवा एखादा रस्ता जरी केला आमदार, तर आम्ही आमचा बोर्ड लावतो, सभा घेतो, भाषणं करतो की केले तर काय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकारी आणि ते विश्व हिंदू परिषद विशेषतः त्यांच्या प्रयत्नामुळे हे सगळं झालेलं आहे. तर त्याचं जे श्रेय त्यांना मिळणारच.
निमित्त आजवर झालेले वाद आणि कटुता आता संपायला हवी असं त्यांनी आवाहन.
अतिशय चांगलं अशा प्रकारचे आव्हान आहे, कारण ह्या बाबरी मस्जिद जी काही पाडण्यात आली किंवा ज्या आपण शहीद झाले असं म्हणतात, तर त्याच्यानंतर जे काही दंगे पेटले आणि हजारो लोकांचा जो बळी गेला दोन्ही बाजूंच्या, आणि त्यातून ते जे एक द्वेष एकमेकाच्या विरुद्ध निर्माण झाला. भागवत साहेब म्हणतात की मग आता हे संपायला पाहिजे, की ठीक आहे, जे झालं ते झालं, ते आता आपण नजरेआड केलं पाहिजे. राम मंदिरसुद्धा उभं राहिलं आणि मस्जिद उभी करण्यासाठी सुद्धा वेगळी जागा सुप्रीम कोर्टानं आणि सरकारनं त्यांना दिलेली आहे, ते त्यांचं काम करतील. आणि आता हे आज जी दुःखद ज्या काही या घटना आहेत त्या आपण नजरेआड केल्या पाहिजे. चांगली गोष्ट आहे. अनेक लोक गेले नाहीत त्याच्यामध्ये, असं काही नाही. आणि कित्येक मुख्यमंत्र्यांना तर आमंत्रणच दिलेलं नाही, हे सुद्धा वर्तमानपत्रात आलेलं आहे. पण इतर अनेकांना जे आहे आमंत्रण दिल्यामुळे ते एवढी गर्दी आहे की अनेक मुख्यमंत्र्यांना आमंत्रण दिलं गेलं नाही. म्हणजे मला तर असं आढळून आलं की अयोध्येचे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनाच कायदेशीर नियमितपणे आमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे ते तुम्ही म्हणता त्याच्यावर ते काही बरोबर नाही आहे.
साहेब, सरसंघ चरण सिंह देखील पुन्हा जाणार आहे, कसं बघताय आता ही सभा होणार आहे, काय वाटतं की तो अयोध्येला ते गेले नाही?
आता मला सांगा, प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये जायला सगळ्यांना मुभा आहे. अगदी पूर्वी दलितांना काहीतरी मला वाटतं जायला मुभा नव्हती, तर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला. आता तर सगळं जवळजवळ सगळ्यांना जायला मुभा आहे. तर जे अयोध्येला जाणार ना तिथे जातील. आणि त्यांचा हा कार्यक्रम uddhav thackeray यांनी 8 दिवसापूर्वीच मला वाटतं जाहीर केला होता. चांगली गोष्ट आहे.
साहेब, पण पूर्वी तुम्ही देखील शिवसेनेमध्ये होतात, बाळासाहेबांसोबत तुम्ही काम देखील केलं आहे. बाळासाहेबांचा
सरकारला धमकी देतात ते, जनतेला धमकी देतात, कसं आहे पाहतो वगैरे वगैरे. अरे वा, लोकशाहीमध्ये हे अभिप्रेत नाही.
त्याच आंदोलनाचा धसका घेऊन मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री सुद्धा गेले नाही, पण आज मुख्यमंत्री त्या मुंबई मॅरेथॉनच्या वेळेला सकाळी आम्ही होतो, तेव्हा ते म्हणाले की आपण हे सगळी गर्दी जरा कमी झाल्यानंतर सगळं मंत्रिमंडळ एकदमच जाऊ. म्हटलं ठीक आहे, जाऊ.
अयोध्येमध्ये ज्या पद्धतीने राम मंदिर.
हे पहा, शिवसेनेचा जो ढाचा जो आहे, जो त्या बाबरी मस्जिदचा ढाचा जो आहे, हा कारसेवकांनी जो पाडला, त्या कारसेवकांमध्ये निश्चितपणे शिवसैनिक सुद्धा होते. पण पाडल्यानंतर काही लोकांनी जी भूमिका घेतली की ते आम्ही नाही, शिवसैनिकांनी पाडलं, त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे जे आहे उभे राहिले, सांगितले होय तो शिवसैनिकांनी पाडला असं तुम्ही म्हणत असाल तर मला त्या सर्व शिवसैनिकांचा अभिमान आहे. हे बाळासाहेबांचं वाक्य सगळ्यांना कल्पना आहे त्याची. त्यावेळेला मी खरं म्हणजे काँग्रेसमध्ये होतो, पण ते असं म्हणाले हे बरोबर आहे. आणि काही लोकांनी त्याच्यापासून ते जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला, त्या बाळासाहेबांनी आपल्या ते डोक्यावर, आपल्या शिरावरती जबाबदारी घेतली.
पण आता त्यांच्याच मुलावर आरोप करण्यात.